रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. तर मी इथं बसूनच चहा पिऊन इथं व्हिडिओ काढतो रोज सकाळपरी. नाही तर तुम्ही म्हणसाल रोज एकच व्हिडिओ आहे का? नाही नाही, इथं बसतो आपलं चहा पिऊन, इथून सुरुवात करतो व्हिडिओला. तर काल व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला सांगितलं होतं. तर आपली लाईव्ह आवडते का बघा, आणि सगळे लाईव्ह येतात त्याबद्दल काय नो डाऊट. तर सांगा आजच्या व्हिडिओमध्ये तर लाईव्ह आवडते का? आणि आज एक नवीन ऊर्जा घेऊन नवीन व्हिडिओ आहे बरं का, फ्रेश व्हिडिओ आहे. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ सगळं बघा, छोटा आहे पण मस्त व्हिडिओ आहे बरं का. तर तुम्ही इथून पुढं व्हिडिओ बघा पूर्ण, ताईनो दादानो बघा आवडते का. तर सगळ्यांचा सपोर्ट आहे मला, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. तर ठीक आहे, बघा आपला पुढला व्हिडिओ. चला तर आपल्या तर एक नवीन मेंबर जॉईन झाला बरं का. तर हे बघा, हा मेंबर जॉईन झालेला आहे. आणि हे बघा कसं आहे पिल्लू, सांगा मला बघा पिल्लू. आणि अजून एक आहे बरं का, ह्याला हे दोन होतात. तर सगळे दादा मला प्रश्न विचारतात, म्हणजे एक होते का दोन? तर तुम्हाला एक 5 मिनटं तुम्ही असं जर बघत राहा व्हिडिओ 2 मिनटं, तर तुम्हाला सगळे ऑन the spot दाखवतो एक होतात का दोन. तर कसं झालं सांगा मला. तर बघा अजून एक आहे बरं का, करू.
पाय धर, पाय धर, त्या पायावर पाय ठेव.
पाय तुझं तुझं राहू.
त्या पायावर पाय धर की गावात.
कोणचं पाय?
खाली.
नाही नाही, पाय इकडे येऊन बघ जरा. मागं उजरले ना. मागलं पाहिजे बघा, पाय हलवती.
दे इकडे. असं असं जातं. आता ग हे ग, कसली दोन मोठी झाली ती हो. बकरा आहे. कानात फुका, कानात फुका.
ये इकडे चल.
तर मला दाखवू लांब, इथं दाखवा आधी, दाखवू की दोन्ही मी जवळ हे दाखव इथं जवळ. तर माझं सर बोलायचं तुम्ही लय मोठी आहे.
त्या कोब्याव घेता, कोब्याव.
काय?
कोब्याव घेता का दोन्ही?
जमली नाही.
जरा झाले वाटतं.
झालं झालं.
जरा थोडंसं फुकाय कानात.
नको नको. झाली का मोठी झाली कुकरी लांबली. मस्तच की.
मस्त.
दिसतो की नाही?
हम्म.
आवाज येतो का?
हम्म.
तर मित्रांनो, तुम्ही कमेंट करता किंवा लाईव्हवर म्हणता की एक होते का दोन, आणि तर अशोक भाऊ, तर तुम्हाला नाव घेऊन सांगतोय, तेव्हा ही दोन झालेली बघा, किती मोठी झाली सांगा. ते लाहोर नर मादी आहे बघा, बरोबर भरपूर मोठी झाली. तुम्ही म्हणता एक होते दोन, तरी नेहमी दोन होते बघा. बघितलं तुम्ही ऑन the spot बघून घ्या भावानं. तर चला, तर तुम्ही म्हणताय दोन होत नाही, ती मेंढीला एकच होतं बघा, लय करून दादांनो एकच होतं. तर आता हे दोन झालेत बघा, कारण का तुम्ही व्यवस्थित केलं तर खायला जर कमी नाही पडलं तर दोन होते. म्हणलं मेंढी बी काही एवढी लय अशी मोठी लय नाही बरं का, पण अशी पोटात मोठी आहे बघा. तर हे बघा, ही दोन झाली, ती नर मादी झाली बघा. कसे वाटते तुम्हाला बघा. तुम्ही म्हणता एक होते दोन होते, मला म्हणून व्हिडिओ काढला. आणि बघा असं जर दोन दोन होणार आहेत बघा मेंढ्या, तर ती झाल्या तर तुला तुम्हाला दाखवतो बरं का. आणि नंतर गाब असताना मी तुम्हाला दाखवतो कशी मेंढ्या असतात. आणि बघा दोन झालेत, एक नर मादी. बेस्ट आहे का नाही सांगा बघा. व्हिडिओ आवडला तर सांगा मला कमेंट करून. भावाने आपली लक्ष्मी म्हणलं चाललं बरं का, कारण का हे जी खरेदी तुम्हाला सांगतो गेल्या 5-6 महिने काय 7 किती महिने झाले, 5-7 महिने झालं असतं बरं का. आणि पूर्ण ऐका माझं बरं का. तर भावानो हे मेंढे गेल्या महिन्याखाली 6-7 महिने झालं असतील, प्लीज सॉरी, तर 7 महिन्याखाली आणली होती. आणताना त्याच्या मागं कोकरू मोठं होतं, एकदम मोठं कोकरू होतं. ते कोकरू एक आणल्यानंतर महिन्याने एका कोकरू विकलं बघा 12,500ला. ती मादीच होती ती बरं का. आणि त्यानंतर ही दोन झालीत बघा हिला. तर हिची किंमत कितीला आणली सांगू तुम्हाला. ही आणली होती बघा 16,000 रुपये. त्याच्यामागं कोकरू होतं, एक महिन्यानं ती कोकरू विकलं 12,500ला. तर आता ही गेली आहे. तर मग ती 12.5ला विकलं तर राहिली किती 16मधनं मला सांगा तुम्ही. आणि ही आता दोन होती रे, ही ही अशी एकदम जबरदस्त दोन झालीत बरं का. तर हे अजून एक 3-3.5 महिने तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर ही दोन जातीत 25,000ला. तर मग मला सांगा, हे कसं होतं आहे, परवडतं आहे का नाही का? प्रॉफिट किती आणि खर्च किती झाला असेल सांगा तुम्ही. एक मेंढी खाऊन खाऊन किती खाणार आहे? तर बघा तुम्ही, हे दोन धंदा जर करत असाल तर एक नंबर बघा, मला तर वाटतं.